नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत ओल्या नारळाचे मोदक. हे फक्त साधे मोदक नाही आहे, तर हे आहेत गुलकंद पान मोदक. हे मोदक बनवताना मी पानाचा आणि गुलकंदाचा वापर केलेला आहे ओल्या नारळासोबत. सुक्या खोबऱ्याचा वापर करून तुम्ही पानाचे मोदक बनवले असतील, पण तुम्ही ओला नारळ वापरून हे पानाचे गुलकंदचे मोदक बनवून बघा, अतिशय टेस्टी बनतात आणि कुणीही बनवू शकेल इतके हे सोपे. आणि आता गणपती बाप्पांचं आगमन होणारच आहे, तर आपण सुद्धा या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. चला मोदक बनवूया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. घेतला आहे मी एक ओलं नारळ, त्याचा हा जो मागचा ब्राऊन पार्ट असतो ना, हा सगळा काढून घ्यायचा आणि त्याचे मी छोटे छोटे पीसेस करून घेतले. आता याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं किंवा तुम्ही किसून घ्या. हे आता मी मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेते. आणि तुम्हाला जर ओलं नारळ नसेल वापरायचं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. तो घ्यायचा तुम्ही एक वाटी. नारळाची अशी बारीक अशी पेस्ट करून घेतली मी. आता ही आपण मोजून घेऊया किती भरते. मोजून घेतली म्हणजे साखर टाकायला सोपं जातं. एक वाटी पेस्ट तयार झाली म्हणजे एक कप दिसतच आहे आपल्याला फुल भरून. गॅसवर कढई तापायला ठेवली मी, त्यात टाकते मी दोन चम्मच साजूक तूप म्हणजे दोन टीस्पून. यात टाकायची ही आपण तयार केलेली पेस्ट. थोडंसं आता याला व्यवस्थित हलवून घ्यायचं लो फ्लेमवर. अगदी थोडंसं दोन मिनिट परतवल्यानंतर यात टाकायची आपण one third cup milk powder. थोडीशी तुम्ही कमी जास्त टाकू शकता. पुन्हा याला थोडं मिक्स करून घ्यायचं. ही आहे अर्धा कप साखर. अर्धा कप साखर पुरेशी आहे. याला सुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आता साखरेचं पाणी सुटेल आणि हे थोडंसं पातळ होईल. हे मिश्रण आपलं थोडंसं शिजतंय तोपर्यंत आपण पानाची पेस्ट तयार करून घेऊ. गॅस अगदी मी कमी ठेवलेला आहे. हे घेतले आहेत मी सहा कलकत्ता पान. हे पान तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. आमच्या घरीच वेल असल्यामुळे मला घरीच मिळाले. हे घ्यायचे सहा, कारण याच्यामुळे कलर छान येतो. आणि समजा तुम्हाला हे पान नाही भेटले तर तुम्ही आपले साधे पानं सुद्धा घेऊ शकता. या सर्व पानांची ही देठं जी असतात ही काढून घ्यायची आणि याला बारीक असे कट करून घ्यायचे कैचीनी.
ही सर्व पानं कट केल्यानंतर याला पुन्हा मिक्सरमधून टाकून याला बारीक फिरवून घ्यायचं. गरज वाटल्यास यात थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकून फिरवा. ही जी पानाची पेस्ट आपण तयार केली याला आता आपण गाळून घ्यायचंय, कारण आपल्याला फक्त पानाचा फ्लेवर द्यायचा आहे आणि याच्यामध्ये पानाचे अगदी छोटे छोटे पीसेस असतात, खूप असं बारीक हे होत नाही. याला थोडंसं चमच्याने दाबून यातला सर्व रस आता काढून घ्यायचा, म्हणजे मस्त पानाचा खाली फक्त फ्लेवर फ्लेवर शिल्लक राहील. पाण्यामध्ये पूर्ण पानाचा फ्लेवर उतरलेला असेल. कढईमध्ये आता हे आपण पानाचं टाकून द्यायचं. किती सुंदर कलर आला. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आता घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. यालाच आता इतका सुंदर कलर आलेला आहे की आपण यात कलर नाही टाकला तरी चालतो, कलर बिलकुल ऑप्शनल आहे. पण मी अगदी थोडासा एक थेंब हिरवा फ्रूट कलर टाकते, त्याच्यामुळे ते आणखी जास्त छान दिसतील. मी सांगितल्याप्रमाणे बिलकुल ऑप्शनल आहे, नसेल टाकायचा तर नका टाकू, कारण पानांचा सुद्धा कलर खूप छान येतो. हे मिश्रण आता घट्ट होईपर्यंत याला शिजवून घ्या. तीन किंवा चार मिनिट याला लागतील पूर्ण यातलं पाणी आटायला, कारण आपण पान बारीक करताना पाणी टाकलेलं होतं याच्यामध्ये. मिश्रण असं सुकं होईपर्यंत याला मी शिजवून घेतलं. चार ते पाच मिनिट याला लागतात. आता याला थंड करायला ठेवायचं. त्यासाठी आता लागणारा स्टफिंगसाठी पान मसाला आता आपण तयार करून घ्यायचा. मी घेतला आहे एक बाउल. बाउलमध्ये टाकते मी हे गुलकंद. गुलकंद घ्यायचं आहे आपल्याला दोन टीस्पून. गुलकंद ऑलरेडी गोडच असतं, त्याच्यामुळे यात साखर वगैरे टाकायची आपल्याला काहीही गरज नाही आहे. दोन टीस्पून सुक्या नारळाचा किस, डेसिकेट कोकोनट. आणि या आहेत बडीशेपच्या गोळ्या. याच्यामध्ये सगळं आहे, खडी साखर, बडीशेप, धना डाळ, त्याच्यामुळे आपल्याला वेगळी बडीशेप वगैरे असं टाकायची काहीही गरज नाही. हे घेतलं आहे मी दोन टीस्पून. आणि हे तुम्हाला कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. जवळून दाखवते मी आपल्याला. यात सगळा पान मसाला अगदी आहे. यात फक्त टाकायची फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पावडर. हा सर्व मसाला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे ते आपल्याला मोदकमध्ये भरायला सोपं पडेल. हे सर्व चांगलं मिक्स केल्यानंतर याच्या आता छोटे छोटे मी अशा गोळ्या बनवून घेते.
हे बघा, अशा पद्धतीने हा मोदक बनवायचा साचा घेतला मी. याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आतल्या बाजूने. तूप लावून घेतलं म्हणजे मोदक छान पटकन निघून येतात. या डेकोरेटसाठी मी टाकते हे आपण जो मसाल्याच्या ज्या गोळ्या आणल्या होत्या पान मसाल्याच्या त्या टाकायच्या थोड्याशा, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. या तिन्हीमध्ये हे मिश्रण आता मोदकचं आपण थोडं थोडं भरून घ्यायचं. याला थोडंसं प्रेस करायचं म्हणजे डिझाईन छान येतं. थोडंसं याला दाबून भरूया. जेव्हा आपण हे मिश्रण भरतो थोडं या टोकापर्यंत येऊ द्यायचं, म्हणजे मोदकला छान असा टोक येतो. मधल्या साच्यामध्ये मी आता ही गुलकंदची आपली गोळी ठेवते आणि साचा आता बंद करून घ्यायचा. थोडंसं व्यवस्थित दाबून आणि खालच्या बाजूने ही जी मोकळी जागा असते यात सुद्धा थोडंसं मिश्रण आपण दाबून दाबून भरून घ्यायचं. जर इकडून कुठे बाहेर आलं असेल तर ते काढून टाकायचं, पण हे आता अगदी व्यवस्थित भरलेलं असल्यामुळे बाहेर कुठेही आलेलं नाहीये. आणि आता मोदक आपण काढून घ्यायचा हळूच. बघू शकाल आपण किती मस्त झाला. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचे. तयार झाले आपले सर्व मोदक. आपण सुद्धा आता गणपती येणार आहेत, गणपतीला नक्की ट्राय करा. खूप टेस्टी असे हे स्वादिष्ट पान मोदक. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.